छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील रत्नपुर तालुक्यात धोक्याच्या घंटा वाजायला सुरुवात झाली आहे. काल रात्रीपासूनच मुसळधार पावसाने जोर धरला असून अनेक भाग पाण्याखाली गेले आहेत. या पार्श्वभूमीवर तालुक्यात रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. तहसीलदार स्वरूप कंकाळ यांनी नागरिकांना आवाहन केलंय की नदीकिनारी आणि नाल्याजवळ राहणाऱ्या ग्रामस्थांनी तातडीने सतर्क राहावं. पुढील 2 ते 3 दिवस पावसाचा जोर आणखी वाढण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. त्यामुळे कोणतीही दुर्घटना टाळण्यासाठी विशेष खबरदारी घेणं आवश्यक आहे. विशेषतः नदीकाठची घरं तातडीने रिकामी करून सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्याच्या स्पष्ट सूचना प्रशासनाने दिल्या आहेत. रत्नपुर तालुक्यातील जनतेसमोर सध्या निसर्गाचं मोठं आव्हान उभं आहे. प्रशासन सतर्क आहे, पण नागरिकांनीही स्वतःच्या सुरक्षेसाठी काळजी घेणं हेच सध्या सर्वात मोठं शस्त्र ठरणार आहे.
खुलताबाद तालुक्यामध्ये काल रात्रीपासूनच भारतीय हवामान विभागानं जो रेड अलर्ट देण्यात आलेला होता, त्यानुसार रात्रीपासूनच खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. या ठिकाणी खुलताबाद तालुक्यातील सर्व नदी, नाले, ओढे यांना दुथडी वाहून वाहत आहेत. त्यामुळे बाजूच्या शेतामध्ये काही ठिकाणी पाणी शिरलेले आहे. त्यामुळं सर्व नागरिकांना सूचना आहे की आपण नदी, नाले, ओढे यांच्या काठाच्या वरचे जे रहिवासी असतील त्यांनी तात्काळ आपल्या घरातून त्या ठिकाणी स्थलांतरित व्हावं आणि सुरक्षित ठिकाणी त्या ठिकाणी स्थलांतरित व्हावं. या ठिकाणी बाजार सावंगी गावामध्ये पण एका वस्तीमध्ये पाणी शिरलं होतं. त्या ठिकाणी आपण 2 घरातील लोकांना शिफ्ट करण्यात आलेलं आहे. तरी पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये पावसाचा रेड अलर्ट हा असाच चालू राहणार आहे. त्यामुळं सर्व नागरिकांनी याबाबत दक्षता घ्यावी.